आम्ही उद्याच्या उद्या सगळे आर एम सी प्लांट बंद नाही झाल्या, सर्व पक्ष याच्यामध्ये जातीपातीचा कुठल्या कुठल्या पक्षाचा भेदभाव नाही, आम्ही सर्व पक्ष मिळून या ठिकाणी सर्व आर एम सी प्लांट आहे त्या ठिकाणी टाळा लावणार, हे तुमच्या मध्ये सांगतो. हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत, हे जे लोकांच्या भावनेशी खेळतायत, त्यांच्या कठोर कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी.
आपल्या इथं प- प्रथा चाललेली आहे की जोपर्यंत मृत्यू होत नाही तोपर्यंत कायदा सुव्यवस्था जागा होत नाही, प्रशासन जागा होत नाही.
मी मीरा भाईंदर महानगरपालिकेला मी लायक नाही, नालायक असं म्हणेन.
सर्व पक्ष आमची गॅरंटी की हे प्लांट आता आम्ही चालू देणार नाही आणि या प्लांटमधून येणाऱ्या गाड्यांपासून एकही जीव या काश्मीरमध्ये जाणार नाही, ही आमची सर्व पक्ष गॅरंटी.
उद्या जाऊन काशीमिरात जेवढे प्लांट आहेत बिना पक्ष असं साईडला विचार करून त्या प्लांटकडे उभं राहून तोडायला लावणार. नाही कारवाई केलं तर महानगरपालिकेच्या बाहेर पण आम्ही टी आंदोलन करू आणि इथे उभं राहून दगडाने तोडू आणि जेसीबी आम्ही आम्ही स्वतः पैसे देऊन तोडायला लावू.
मैं स्कूल से आ रहा था ना, तो मेरी दीदी को बाय कर रहा था, तो पैर अटक गिरा.
हाँ. हाँ.
गाड़ी वाले को सब लोग बोले रुक रुक गिर गया, तो नहीं रुका, चढ़ गई.
हाँ. ओके, तो अब तेरे को किसने लाया इधर?
एक अंकल ने.
अभी इधर कैसा लग रहा है तेरे को? दर्द हो रहा है ज़्यादा?
पैर पे.
पैर पे?
पेट में दर्द हो रहा है.
ज़्यादा नहीं.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. काही तासापूर्वी आपण आपल्या चॅनलच्या बातमीपत्रांना बघितलं होतं की एका दहा वर्ष बारा वर्षाच्या चिमुरड्याला जे सिमेंट कॉन्क्रीट नेणाऱ्या डंपरनी चिरडलं होतं. आज त्याचा दुर्दैवी हा अंत झालेला आहे. तुम्ही बघू शकता, आज आपण काशीमिरामध्ये आहोत. सर्व राजकीय पक्ष इथे रस्त्यावरती उतरलेले आहेत. गेल्या वेळी बातमीमध्ये मनसेने अग्रेसिव्ह दाखवला होता, रस्ता रोको केला होता. त्याच्यानंतर ह्या बालकाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. हॉस्पिटलमध्ये उपचार घेता घेता त्या बालकाचा दुर्दैवी अंत झालेला आहे. परंतु ही वेळ पहिल्यांदाच नाही आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये विशेषतः ह्या काशीमिरा परिसरांना काय मरायला सोडलंय का? मीरा भाईंदर महानगरपालिका एवढा रेव्हेन्यू घेते, एवढा सगळ्या गोष्टी पैसा स्वरूपात घेते, या काशीमिरा परिसरातल्या लोकांकडे का लक्ष देत नाही? वारंवार राजकीय पक्षांना पत्रव्यवहार होऊन सुद्धा आर एम सी प्लांट हे बंद होत नाही. नक्की ह्या राजकीय पुढाऱ्यांची भूमिका तरी काय, आपण जाणून घेऊ. काय सांगाल, जी दुपारी जी घटना घडली होती त्या बालकाचा आता दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता हॉस्पिटलच्या पाठीमागे असा माहोल माजलेला आहे. त्याचं कुटुंबीय नको नको ते आरोप करतात. मनसेने सुरुवातीपासून आता साथ दिली, शेवटपर्यंत तुम्ही आहात. काय संपूर्ण घटनाक्रम झाला जरा सविस्तर सांगा जरा.
बघा, घटना तुम्ही बघत असाल, दुपारी बारा वाजता त्याचं ॲक्सिडेंट झालं. ॲक्सिडेंट झाल्यानंतर या ठिकाणी आशिष हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट करण्यात आलं. त्याच्या जो कमरेकडचा जो भाग आहे पोटापर्यंत हा टोटल आतल्या त्याने त्याची ब्लिडिंग झालेली आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर इंजुरी झाल्यामुळे ते इंटरनल ब्लिडिंग झालं. इंटरनल ब्लिडिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी सी टी स्कॅन वगैरे सगळे रिपोर्ट काढल्यानंतर फार अतिशय वाईट परिस्थिती होती.
तर अ, आमचं असं म्हणणं आहे की हे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हे जे आर एम सी प्लांट आहेत हे बेकायदेशीर प्लांट आहेत. त्या ठिकाणी बेकायदेशीर या वाहनं येतात जातात. या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक साहेब, मंत्री साहेब यांनी अ, या ठिकाणी लेटर देऊन सुद्धा जर बंद होत नसेल, या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिका ट्रॅफिक डिव्हिजन हे त्याचं ब- त्याच्यामध्ये दोषी आहेत, लक्षात घ्या. त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आम्ही उद्याच्या उद्या सगळे आर एम सी प्लॅन्ट बंद नाही झाल्या, सर्व पक्ष याच्यामध्ये जातीपातीचा कुठल्या कुठल्या पक्षाचा भेदभाव नाही, आम्ही सर्व पक्ष मिळून या ठिकाणी सर्व आर एम सी प्लांट आहे त्या ठिकाणी टाळा लावणार हे तुमच्या माध्यमातून सांगतो. कारण मीरा भाईंदर महानगरपालिका असेल, ट्रॅफिक डिव्हिजन असेल, त्याचे ट्रॅफिक डिव्हिजनचे इंगोले असतील आणि शर्मा साहेब असतील, आयुक्त साहेब, ह्यांनी ते त्याच्यावर इनिशिएटिव्ह घेतला असताना कारवाई केली असती तर हे प्रकरण झालं नसतं, लक्षात घ्या. त्यामुळे दिवसेंदिवस लोकांची या ठिकाणी रोगराई अ, वाढत आहे, गरोदर महिला त्रस्त आहेत, स्थानिक लोक चालत जाऊ शकत अशी परिस्थिती असताना सुद्धा जर याच्यावर कारवाई होत नसेल तर मला वाटतं ही खूप शोकांतिक आहे. म्हणजे मीरा भाईंदरचे आमदार एक पत्र देऊन जर कारवाई होत नसेल तर मला वाटतं हे आयुक्त आणि हे ट्रॅफिक डिव्हिजनचे सागर इंगोले यांच्यावर कडक कडक कारवाई व्हायला पाहिजे, आमची मागणी आहे.
तुम्ही दुपारी आरोप केला होता की वाहतूक विभागाचे कर्मचारी बोलून सुद्धा एक तास झाले, हाकेच्या अंतरावर असून सुद्धा एक तास झाले तरी तिकडे कोणी आला नाही. तुमची अशी मागणी आहे की त्यांना बडतर्फ करावं?
एक हजार एक टक्के. तुम्ही बघा, काशीमीरा जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तिकडनं हॉस्पिटल आलो, हॉस्पिटल आल्यानंतर त्या ठिकाणी पन्नास क- कर्मचारी पोलीस स्टेशनचे उभे होते काशीगावचे, पण त्या एक एकदा पण त्यांनी ट्रॅफिक जे डिव्हिजनचे मान- मालक होते या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी अ, ब- ब- बघायला पण आले नाही. जेव्हा आम्ही चार फोन केल्यानंतर इंगोले साहेब आले त्या ठिकाणी आणि मग ट्रॅफिक कंट्रोल करायला लागले. म्हणजे ही त्यांची स- ही आहे, विचार करा, अशी कामं करायची पद्धत आहे. त्या ठिकाणी तुमच्या इथे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे तुमच्या डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी होते, या ठिकाणी अपघात झालाय तर त्या ठिकाणी तुम्ही बंदोबस्त वाढवून अजून या ठिकाणी कर्मचारी वाढवायला पाहिजे होते, एक पण कर्मचारी नव्हता. ह्याचा अर्थ किती सिरियसनेस आहे ना, हा ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर दिसतोय. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी सांगतो, हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत, हे जे लोकांच्या भावनेशी खेळतायत, त्यांच्या कठोर कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तुम्ही इकडचे स्थानिक माजी नगरसेवक आहात. मला एक गोष्ट तुम्ही सांगता की सर्व राजकीय पक्षाचे पुढारी इथे रस्त्यावरती उतरलेत, पण शासनाचे किंवा महानगरपालिकेचे कर्मचारी असो, पोलीस कर्मचारी असो, यांना याच्याबद्दल महत्व कळत नाही. त्याच्याबद्दल काय सांगाल?
जरूर. आज सकाळी आम्ही खूप प्रयत्न केले त्या बालकाला वाचवायचा, परंतु आता दोन तासा अगोदरच त्याचं अतिशय दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. पोस्टमॉर्टमसाठी बॉडी त्याची आता नुकतीच त्यांच्या परिवारातून त्या तावडीतून आम्ही तावडीतून सोडवलं, कारण की त्यांची एवढी मोठी शोकांकिता होती का दुःख तुम्हाला माहितीच असेल की ॲक्सिडेंटमध्ये गेलेल्या माणसाचं काय असतं. आणि आज सकाळपासून आम्ही बघतोय कुठलाही कोणीही इथे जबाबदारी घेण्यासाठी तयार होत नाही, कुठला अधिकारी इथे बघण्यासाठी आला नाही, संबंधित महानगरपालिकेचा असो किंवा कोणीही असो. सकाळपासून संदीप राणे साहेब असतील, सचिन साळुंके असतील, आम्ही स्व स्वतः सर्व पक्षी आम्ही इथे आज त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करतोय, परंतु कोणीही इथे आलेलं नाही. मोठ्या प्रमाणात आज इथे आर एम सी प्लांटचं तुम्ही बघत आहात धुळीचं प्रमाण वाढलेलं आहे. काशीमिरा नाक्यावरती आर एम सी प्लांटमधून पडलेल्या खडीमधून ही पहिली घटना नाही आहे. दहा वर्षा अगोदर सुद्धा नीलकमल नाक्यावरती नाक्यावरती एक रहिवासीचा मृत्यू झालेला होता आणि बाईकवरून सुद्धा अनेक जण पडलेले होते, अनेक तक्रारी येतात, परंतु अजूनपर्यंत प्रशासन झोपलेलं आहे.
वाट बघत होते कोणाचा तरी मृत्यू व्हायचा, कारण की आपल्या इथं प- प्रथाच चाललेली आहे की जोपर्यंत मृत्यू होत नाही तोपर्यंत कायदा सुव्यवस्था जागा होत नाही, प्रशासन जागा होत नाही. आता मृत्यू झालेला आहे आणि आता बघूया काय होतंय, या बालकाला खरंच न्याय भेटतो का की परत एकदा डोळे मिटून आहे तसंच चाललेलं आहे.
तर नक्कीच आता मला तुमच्याकडे यायचं, तुम्ही आर एम सी बद्दल फार विरोधामध्ये गेला होता, तुम्ही पत्रव्यवहार सुद्धा केलेला. हा आर एम सी प्लांटची तुम्हाला काय माहिती आहे, कुठली कंपनी आहे आणि वारंवार अशा जर गोष्टी घडत असेल म्हणजे लोकांचा जीव घेण्याचं काय ठरवलं, टार्गेट घेतलाय का प्रशासनाने, काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः मी तुम्हाला सांगेन की महानगरपालिकेचे अधिकारी आहेत आणि मी मीरा भाईंदर महानगरपालिकेला मी लायक नाही नालायक असं म्हणेन, कारण मी पत्रव्यवहार जेवढे केलेत मला असं वाटत नाही की मी कुणाला बोलत नाही की कुणी जास्त केलेत, पण मला वाटतं माझ्या दोन ते तीन फायली जमा झालेल्या आहेत. महानगरपालिकेला जेवढे जेवढे मी विरोधात पत्र टाकले त्यांनी एवढेच उत्तर दिले की आम्ही परमिशन नाही दिली, नगररचना विभागाने दिली. नगररचना विभागाकडे गेलो ते म्हणतात नाही की वार्ड ऑफिसरनी दिली. वार्ड ऑफिसरनी गेल्यानंतर ते सांगतात की महाराष्ट्र प्रदूषण बोर्ड तिकडे जा, ठाण्यामध्ये जा, सायन बोर्डला जा, मंत्रालयात जा. इकडे एवढे पत्रव्यवहार करून सुद्धा दोन दोन वेळा प्लांट बंद होतात, परत पंधरा दिवसांनी प्लांट चालू होतात. याला कारणीभूत कोण? मला वाटतं राजकीय इथले कोण स्थानिक पुढारी सुद्धा असू शकतात किंवा ज्यांचा राजकीय वरदहस्त आहे त्यांचं सुद्धा असू असू.
हे होत्या सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिक्रिया. त्यांनी सरळ सांगितलं की आम्ही उद्या सर्व राजकीय पक्ष रस्त्यावरती उतरून महानगरपालिका जेव्हा टाळं ठोकेल तेव्हा ठेवेल, पण ह्या आर एम सी जे प्लांट असेल ह्यांना टाळं ठोकण्याचं काम आम्ही राजकीय पक्ष पुढारी घेऊ. कुठेतरी माणुसकीला जिवंत ठेवण्याचं काम सर्व राजकीय पक्षांना दिसत आहे. ज्या गोष्टीचा गांभीर्य स्थानिक पोलीस प्रशासन असू दे किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना कळलं पाहिजे, ही गोष्ट ह्या राजकीय पक्षांना कळलेली आहे. कुठेतरी काशीमिरातला ही दिलासा देणारी गोष्ट आहे, पण एक मनाला चटका लावून गेली म्हणजे तो ज्या बारा वर्षाच्या अकरा वर्षाच्या मुलासाठी जे दिवस रात आता प्रयत्न करत होते ते कुठेतरी आता थांबलेली आहे आणि त्या बिचाराचा दुर्दैवी हा मृत्यू झालेला आहे. नक्की त्याच्या आत्मा हा त्याला चांगलाच व्यवस्थित होऊ दे, त्याच्या आत्म्याला शांती मिळू दे, हेच आमचं सगळ्यांचं मागणं असते. पण मीरा भाईंदरमध्ये विशेषतः काशीमिरातल्या लोकांना मरणासाठी महानगरपालिकेने सोडलं आहे का? आर एम सी प्लांटमुळे होणारा श्वसनाचे राग, त्वचेचे रोग अत्यंत खूप वाईट अशी पद्धत आहे. आणि तुम्ही मग बघू शकता की गेल्या वेळी बावीस पंचवीस वर्षाचा मुलगा ही गोडदे नाकला ह्या डंपरच्या खाली वारला होता. प्रत्येक वेळी व्यक्ती मेल्याच्या नंतर ही महानगरपालिका जागी होणार का? दोन दिवसापूर्वी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आर एम सी प्लांट बंद करावे असे पत्र दिले होते, पण ह्या पत्राला केराची टोपली जी दाखवली असेल हे मनपा अधिकाऱ्यांनी दाखवलं. आता मनपा अधिकाऱ्यांना त्यांच्या जागा दाखवण्याची काम आहे राजकीय पुढारी उद्या करणार आहेत. नक्की ह्यांची पुढची भूमिका काय असेल आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन जाऊ. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.